हॅलो, नमस्कार. मी मेघा आणि Megha's Khamang recipes and all फनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही बघू शकता किती सुंदर गुलाबजामुन झालेत, पण हे गुलाबजामुन उपवासासाठी बनवले आहेत. तर उपवासाचे गुलाबजामुन अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि बघा आतपर्यंत पाकसुद्धा खूप छान असा मुरलेला आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सगळ्यात अगोदर पाव किलो एवढा म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम एवढा खवा घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी एवढं मी ते वरईचं पीठ म्हणजे भगरीचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही एकत्र करायचं आहे आणि यामध्ये आता मी एक चमचाभर एवढी साखर घातली. रंग छान येतो साखर घातल्यानंतर. आणि यामध्ये एक चमचाभर एवढा खायचा सोडा घातला आहे. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घेऊयात. हे पहा, पण तळ हाताच्या साह्याने आपल्याला याला व्यवस्थित एकजीव करायचं आहे. वरईचं पीठ असल्यामुळं छान खव्यामध्ये एकजीव व्हायला थोडासा वेळ लागतो. तर या पद्धतीने मी आता याचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि एक अर्धा तास याला रेस्टवरती ठेवून दिलेला आहे. आता एकीकडे आपण पाक करायला घेतोय, तर तीन ग्लास एवढी मी इथे साखर घेतलेली आहे. तीन ग्लास साखरेसाठी तुम्ही पाहू शकताय मी दीड ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. जेवढी साखर असेल तेवढं त्याच्या अर्धं पाणी घ्यायचं आहे. आता दोन्ही एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, साखर बुडाला चिटकायला नको म्हणून व्यवस्थित असं मिक्स करून याला सतत ढवळत राहायचं आहे. एक दहा मिनिटापर्यंत आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटानंतर पाक आपण चेक करूयात. हाताला थोडासा चिकटला की समजायचा पाक आपला गुलाबजामुनचा रेडी आहे. याला एक तारेचा पाक करायची गरज नसते. आता इथे पीठ पहा तुम्ही व्यवस्थित आणखीन एकदा मी छान मळून घेते आणि आता आपण याचे बॉल्स तयार करूयात. आता इथे मी थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत, तुम्ही पिस्ताही गार्निशिंगसाठी घेऊ शकता. आता एक गोळा घेऊन याला असं गोल करून घ्यायचं हातावरती आणि अंगठ्याच्या साहाय्याने प्रेस करून याला थोडंसं मध्ये खोल करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक बदामाचा आपल्याला तुकडा टाकून याला पुन्हा पॅक करून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन्ही हाताच्या साहाय्याने याला प्रेस करून घ्यायचं आहे. कुठेही क्रॅक गेलेला नाही, तुम्ही पाहू शकता. हे पहा, छान असे याच पद्धतीने आपल्याला सगळे बॉल्स गुलाबजामुनसाठी तयार करून घ्यायचे आहेत. दोन्ही तळहाताच्या साहाय्याने घ्यायचं आणि यामध्ये एक, एक तुकडा टाकून याला पुन्हा पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा तुम्ही, अजिबात असे याला ना कुठेच क्रॅक किंवा तडा गेलेला नाही, एकसारखे झालेले आहेत. याच पद्धतीने मी सगळे गुलाबजामुन करून घेणार आहे. हे पहा, आता हे सगळे गुलाबजामुन माझे करून झालेले आहेत. आता तळणीसाठी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये एका वेळी एक आठ ते नऊ मी गुलाबजामुन टाकलेले आहेत. हे पहा, आणि एक आठ ते नऊ गुलाबजामुन एक तीन ते चार मिनिटे एका साईडने तळून घ्यायचे आणि त्याच्या उलट दिशेने त्याला पुन्हा असं परतून घ्यायचं. दोन्ही बाजूने छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर असा रंग याला आलेला आहे. आता याच पद्धतीने हे सगळं पाकामध्ये गरम पाकात गरम गुलाबजामुन सोडायचे. याच पद्धतीने सगळे गुलाबजामुन मी इथे तळून घेणार आहे. वाव, काय सुंदर असा रंग आलेला आहे.
छान पद्धतीने आपले इथे गुलाबजामुन तयार आहेत. उपवासासाठी अगदी छान आहे. नेहमी शाबू खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ह्या जन्माष्टमीला सुद्धा तुम्ही किंवा कुठलाही मोठी एकादशी असो, शिवरात्री असो, तुम्ही हे गुलाबजामुन जरूर ट्राय करू शकता. इथे आपले गुलाबजामुन तयार आहेत. मेघाच खमंग रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. एक मी तुम्हाला इथे तोडून दाखवणार आहे. पाक आतपर्यंत मुरलेला आहे, अजिबात कोरडं राहिलेला नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब या बटनासमोरची बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा.